नमस्कार मंडळी, आपण बनवतोय आज बिना मशीनची एकदम फेसाळलेली क्रीमी थंडगार कॉफी. यासाठी साखर घेतलेली आहे, कॉफी घालून घेतली आहे, अर्धा चमचा पाणी घालून छान आपण ही एकदम क्रीमी होईपर्यंत ढवळून घेणार आहोत अशा प्रकारे. यानंतर आपण छान असं फ्रीजचं थंडगार दूध घेतलेलं आहे आणि ही क्रीम यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायची आहे. अशा पद्धतीची कॉफी तुम्ही एकदा करून बघा, एकदम मस्त लागते. आणि आता कसं उन्हाळ्याचे दिवस पण चालू आहे, सर्वांनाच थंडगार काहीतरी आवडतं, तर तुम्ही एकदा अशा पद्धतीची थंडगार कॉफी नक्की करून बघा. थोडीशी क्रीम यावरती वरून घालून घ्यायची आहे आणि आपण कॉफीची पावडर पण यावरती घालून मस्तपैकी ताव मारणार आहोत. कशी वाटली तुम्हाला ही थंडगार कॉफीची रेसिपी कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण अशा थंडगार कॉफीचा आस्वाद घ्यायला विसरू नका. चला तर आता आम्ही घेत आहोत थंडगार कॉफीचा आस्वाद.